ॐ श्री रेणुका देव्यै नमः.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात गर्भगिरी डोंगररांगांच्या कुशीत मोहटा गावाच्या जवळ श्री जगदंबा मोहटा देवीचे प्राकट्य भक्त कल्याणार्थ झाले. भक्त कल्याणार्थ भक्तांच्या विनंतीवरून येणाऱ्या देवता या शीघ्र प्रसन्न होणाऱ्या आणि नवसाला पावणाऱ्या असतात. या शास्त्र कसोटीवर सिद्ध झालेल्या विधानाची सत्यता पुन्हा येऊ लागली. हजारो भक्तांच्या नवसाला पावणारी ही श्री जगदंबा मोहटा माता असल्याने नवस्फूर्तीसाठी भाविकांची नेहमीच वर्दळ असते. त्यामुळेच भक्त मंडळींकडून वेळोवेळी मंदिराचा जीर्णोद्धार होत गेला. सध्याचं असणारं मंदिर हे संपूर्ण विश्वातील एकमेव असं श्रीयंत्राच्या आकाराचं सुमारे 1 लाख चौरस फूट क्षेत्रफळ असणारं 64 योगिनी, दशमहाविद्या, अष्टभैरव, श्री गणेश, श्री दत्तात्रय, श्री सिद्धेश्वर महादेव, संत श्री भगवान बाबा, संत श्री वामनभाऊ महाराज यांचं विधिपूर्वक स्थापनेनं अधिष्ठान असणारं मंदिर आहे. श्री जगदंबा मोहटा देवीच्या मंदिरामध्ये प्रतिदिन प्रातःकाळी षोडशोपचार पूजेसह अभिषेक, मध्यान्हही पंचोपचार पूजेसह महानैवेद्य आणि सायंकाळी पंचोपचार पूजेसह शेज आरती अशा नित्यपूजा विधी असतात. वासंतिक, शारदीय आणि शाकंभरी असे 3 नवरात्रोत्सव येथील प्रमुख उत्सव म्हणून साजरे केले जातात. यापैकी शारदीय नवरात्रोत्सव प्रमुख असतो. घटस्थापना. गडावर घट बसवणाऱ्या महिला भाविक पंचमीला कुंकुमार्चन, षष्टीला गोंधळ, अष्टमीला होम हवन, नवमीला कावडीचं पाणी, दशमीला सीमोल्लंघन, शमी आणि शस्त्रपूजन, तर एकादशीला माहूरहून गर्भगिरीच्या डोंगरांमध्ये मोहटा ग्रामस्थांच्या प्रार्थनेवरून येऊन रेणुका मातेचे प्राकट्य अर्थात प्रगट दिन साजरा केला जातो.
या दिवशी प्रमुख यात्रोत्सव असतो. द्वादशीला मल्लविद्या ही शक्ती स्वरूप असल्याने तिला प्रोत्साहन म्हणून कुस्तीचा हंगाम भरवला जातो. याशिवाय दीपावलीतील लक्ष्मी कुबेर पूजन, तुळशी विवाह, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला वारकरी कीर्तन तसंच प्रासंगिक नवसपूर्तीच्या निमित्ताने आणि कुलपरंपरा म्हणून मोहटादेवी गडावर येऊन केलं जाणारं सुवासणी भोजन या तीर्थक्षेत्री मोठ्या उत्साहानं पार पडतं. भक्तांसाठी स्वच्छ सुंदर भक्तनिवास, आरोग्यसेवा, स्वच्छ आणि निर्जंतुक पाणी, अत्याधुनिक असं प्रसादालय की जिथे येणाऱ्या भाविकांसाठी दोन्ही वेळी दुपारी आणि संध्याकाळी मोफत प्रसादाची व्यवस्था आहे. तसंच श्री जगदंबा देवी सार्वजनिक ट्रस्ट Mohate यांच्यामार्फत शैक्षणिक दायित्व म्हणून ऊस तोडणी कामगार आणि आर्थिक मागास विद्यार्थ्यांसाठी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाची मोफत सोय, तसंच सदर विद्यार्थ्यांसाठी मोफत निवास आणि भोजन व्यवस्था असलेलं वसतिगृहही चालवलं जातं. पाथर्डीत आलेल्या भक्तांना Mohata Devi गडावर आणणं आणि नेणं यासाठी संस्थांतर्फे बससेवाही उपलब्ध आहे. जगप्रसिद्ध शिर्डी, शिंगणापूरसारखी तीर्थक्षेत्र तसंच गर्भगिरी डोंगररांगांमध्ये असणारी मढी, मायंबा, वृद्धेश्वर, गहिनीनाथ गड, तारकेश्वर गड आणि भगवानगड आदी नाथपंथीय आणि वारकरी तीर्थक्षेत्रही इथून जवळच्याच अंतरावर आहे. थेट गर्भगिरी डोंगररांगांमध्ये मंदिराच्या पायथ्यापर्यंत वाहन जाणारं निसर्गरम्य आणि धार्मिक पर्यटनासाठी श्री Mohata Devi गड हे स्थान अत्यंत प्रसिद्ध आहे.